आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
अभियंत्याच्या वर्तणुकीचा व्हिडिओ व्हायरल. एक्झिक्युटिव्ह इंजिनियर धाराशिव कार्यवाही न करता पाठराखण करीत असून याकडे धाराशिव जिल्ह्यातील पालकमंत्री लक्ष देतील का? परंडा शहर अभियंता अंकुश जाधव यांनी शेतकऱ्यांसमोर उद्धट आणि उर्मट भाषेत बोलत असताना त्यांचा व्हिडिओ व्हायरल केला आहे. हा व्हिडिओची सोशल मीडियावर मोठी चर्चा होत आहे. शहर अभियंता अंकुश जाधव यांच्या या वर्तणुकीबाबत शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. लोणी व आसू येथील ग्रामस्थ दोन दिवसांपूर्वी प्रभारी उपकार्यकारी अभियंता ओंकार साठे यांच्याकडे निवेदन देण्यासाठी आले होते. पाच दिवसांपासून वीज पुरवठा खंडित झाल्याने शेतकऱ्यांचा पिण्याच्या पाण्यासाठी शेती आणि जनावरांचा प्रश्न बिकट झाला होता आणि याबाबतीत शेतकरी अभियंता यांच्याकडे तक्रारीचा पाढा वाचत असताना शहर अभियंता अंकुश जाधव यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना भडकले. ते म्हणाले, मी जर मला पटत नसेल तर ऐकतच नाही, मी कोणालाही घाबरत नाही. अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आलेल्या शेतकऱ्यांसमोर शहर अभियंता अंकुश जाधव यांनी अरेरावीची भाषा केली. म्हणून दिनांक सहा रोजी परंडा येथे चौकशी कामी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आले असता पत्रकार यांनी मॅडम यांची भेट घेऊन जाधव यांच्याविषयी विचारणा केली असता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी कार्यवाही तर सोडा, पण मॅडम यांनी उडवाउडवीची उत्तरे देऊन पत्रकारांना उद्धट वागणूक दिली.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही.
तुम्हाला गुन्हा करतात, गुन्हा दाखल करायचा नाही त्या माणसावर तुम्हाला.
तुमच्या माहितीसाठी आता सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावानं ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं. मी एक गोष्ट सांगतो, तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, फक्त आणि फक्त मी कोणाच्या बापाचा ऐकत नाही.
तुम्हाला गुन्हा करतात, गुन्हा दाखल करायचा नाही त्या माणसावर तुम्हाला.
तुमच्या माहितीसाठी आता सांगतो, इथं कोणी बी असेल, कोणाचाही दबावानं ऐकत नाही. जर मला पटत नसेल ना तर ऐकतच नाही, झाटमार्श ऐकत नाही मी कोणाचं.
तुम्ही आता चार पाच दिवस झाले पाणी नाही, तुम्ही कोणाला भेट नाही, ही म्हणणे ही तुम्ही पाच दिवस झाले गाड्या जोडला नाही किंवा जोडून नाही किंवा काय नाही, भेट नसतं तर असं बिगर पाण्याची लोक बसली असती का?
हो, गाळा जोडलाय काका, गाळा गाळा दीड दिवस गाळा दीड दिवसात मी जोडलो,
हा, मग का चालू केलं नाही? त्याचं काय आहे का नाही कारण?
इकडून चाललं नाही.